नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज छानशा बाहेरच्या व्लॉगमध्ये. तर चला, सर्वजण सुखी आनंदी राहू तुम्ही, हेच मी देवाला प्रार्थना करते. तर तुम्ही असं पाहत असाल की हे कुठला एरिया आहे. हे मी चांदणी चौकच्या साईडला चालू आहे, म्हणजे ओल्ड दिल्ली. ओके. तर आज फुजे साहेबांना सुट्टी असल्यामुळे फुजे साहेब मला म्हणते, चल तुला काहीतरी बरं वाटेल आणि तुला मी फिरवून आणतो. ठीक आहे. तर ट्रॉफिक एवढी आहे, तर मी गेली फिरायला. त्याच्या पुढं बघा, 500 जुन्या 500 नोटा होत्या ना, जुन्या 500 नोटाच्या, त्याच्यावरच्या जे गांधीजी असे सगळे हे होते ना, ते म्हणजे फोटो 500 रुपयाच्या नोटावर, ते सुद्धा बघायला भेटणार आहे. त्यानंतर आपल्या देशात कुठली कुठली लोकं राहतात मला माहीतच नव्हतं. एक लहान बाळाला कसं समजवते त्याच प्रकारे फौजी मला समजवतात. फौजी साहेबांना घेऊन गेली. फौजी तिथं जाऊन पाकिस्तानी आपल्या सेनाभाऊंपाशी खेळायला लागले. मी तरी आश्चर्यचकित राहिले. तर बघू शकता किती सुंदर इलाका, इतका सुंदर. आणि मी काय खरेदी केले हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि मी सुद्धा कधी फिरली नव्हती इथे. आणि आपली राजश्री कुठवर गेली होती आणि हे सगळं म्हणजे समोर बघायला भेटेल तुम्हाला एक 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 वर्ड. त्याच्यानंतर का नाही, हो का, खूप छान छान आहे. मी तर आश्चर्यचकितच झाली, कारण बघण्यासारखं दिल्लीमध्ये काय खूप आहे, पण फिरण्यास म्हणजे ट्रॉफिक खूप असतं. ठीक आहे. मला घेऊन गेले फौजी साहेब, म्हणले चल तुला बरं वाटेल, मुलं आहेत घरी. आणि मी काय खरेदारी केली हे सुद्धा बघा. आणि आता राष्ट्रपती भवन हे सगळं मी तुम्हाला बघाय म्हणजे भेटणार आहे आणि इंडिया गेट वगैरे सर्व ह्याच्यामध्ये. आणि दोघंच का गेलो आणि फौजी साहेबांनी एक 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 मला सर्व समजवलं. आजपर्यंत मी कधीही पाहिलं नव्हतं आणि कधी ऐकलं नव्हतं आणि तुम्हाला सुद्धा आज नवीनच बघायला भेटणार आहे. त्यासाठी काय आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आपली राजश्री कुठवर गेलेली आहे, ह्या इथं कुठवर फिरलेली आहे, ती सर्व माहिती ह्याच्यात भेटून जाईल. आणि एक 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 वर्ड. आणि हे झाडं वगैरे इतकी सुंदर, बापरे बाप, मी तर आश्चर्यचकित राहिली. 500 रुपयाच्या नोटावर जे चित्र होतं ते बघून तर मला हे विश्वासच होईना झालंय, बिलकुल नाही. एवढं सुंदर,
किती मस्त फुलं वगैरे कलर कलरची. वेगळी बघा पण हा ना, हा लग्नातल्या हार मध्ये फुलं व्हाईट कलरची असतात ती. किती मस्त वास लय छान येतो त्यांचा. वाव, सगळीच फुलं बघायला भेटली इकडं. किती छान छान आहे बघण्यासाठी.
अच्छा, ती पैशावर 500 रुपयाच्या नोटवर असतंय ती ना. एकदा सोनू पिलू गाईला सगळ्याला घेऊन येऊ. तिथं जवळ तर आहे किती. आता आपल्याला बघायचं आहे, जुन्या 500च्या नोटा होत्या का नाही, त्याच्यावरची जी माणसं होती ती बघा इथं पहिल्याची. कोणी खरंच की गाड्या वगैरे या लागलेत, तर बघू आपण हळूच हळू. वाव, ती बघा, ती बघा लवकर. हा पंडित, ती गांधीजी आहे ना, ती बघा. वाव, दिसतंय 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 बाबा. ट्रॉफिक ट्रॉफिक बघायच्या नसतं. एक दिवस येऊ तिथं आणि फोटो काढायला अलाउड आहे ना? हा हा, राष्ट्रपतीच. अच्छा, इथंच आहे. 500 रुपयाची नोट बघत नसतंय राष्ट्रपती. किती छान छान आहे बगीचे. इकडं बघण्यासाठी खूप काय आहे. वाव, बघण्यासारखं खूप काय आहे. राष्ट्रपती पती आहे ना इथं राहते. बघा तिथं किती मोठा इलाका आहे, किती मोठं गेट आहे पण अजून चालूच आहे. आणि किती छान आहे बाबा. माकडं बघा, माकडं गेली तर बघा कशी बसली छान माकडं. वाव.
मेंटेनन्स चालू.
हा.
मेंटेनन्स चालू आहे त्यांचा.
हा, किती छान बसले सर्व. मंकी ईशा बघायला आता लय हसल ह्या व्हिडिओ.
गेट आलंय.
हे गेट बघा, हा राष्ट्रपतीचं गेट. हे बघा, गेट आहे इथं. मोबाईल ओढून नेल कोण. किती छान छान आहे रे बाबा इकडं. अजून त्यांचा संपलाच नाही. 20-25 किलोमीटरच्या अंतरावर आलो तरी राष्ट्रपतीचं आपलं गेटचं ते राऊंडच संपना झालाय. इथनं इकडं फिरलो तरी काय राष्ट्रपतीचं हे काय बोलतोय रे देवा.
In 200 meters, turn right onto Sheikh Mujibur Rahman Road.
Map काढ बरं मॅप.
मॅपिंगा बघा किती उंच आहे.
मॅप बरोबर एक आला असता त्याच्यात. कॅनॉट प्लेस.
हीच वय पण वाटले मला पण सांगता येत नाही ते.
हा?
नवीन.
नवीन संसद भवन. अच्छा अच्छा, हे तर व्हिडिओ बनवायला मना करतात ना?
नाही,
हा.
Exit the roundabout.
Rail मंत्रालय.
अच्छा.
In 600 meters, at the roundabout, take the fourth exit onto Kamraj Road.
आणि हे आम्ही फिरलो होतो की इथं के काढून Video म्हणला होता तुम्ही. हा? हो, कितनी बडी है. मस्त इथपर्यंत आडी आली होती ना का? हम्म. ती हा ना दाजी जाऊया. नाही, आणि जवळनं पण असंच दिसतंय. इंडिया गेटला माणसं बघायला आले तर आपण पण लवकर येणार आहे.
संसद भवन आहे.
हे बघा संसद भवन किती जवळनं चाललोय पंडित आपण.
त्याच्या वर एक रस्ता आहे.
अच्छा, बघितलं की हो.
आणि इकडे इंडिया गेट.
इकडं इंडिया गेट. हा, इथपर्यंत आलो होतो की आपण आडीला घेऊ.
पार तिकडे
Head north on Rafi Ahmed Kidwai Marg, then continue straight to stay on Rafi Ahmed Kidwai Marg.
हा. तुम्ही तर रोज रोजचं येणं जाणं आहे बघा इंडिया गेट.
In 300 meters, at the roundabout, take the fourth exit onto Kamraj Road.
किती छान फिरायला लागले, फिरायला किती मस्त बसले. पाणी Supply होतो का पंडित पाण्याचा? वास यायचा नाही तर. किती मस्त आहे. आणूया पंडित सोनी पिलीला, गायूला.
गाडी इथपर्यंत आली.
हा, इथपर्यंत आली होती आडी. आडी फिरलेली एक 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 जागा आहे ना, नको वाटतंय. राजश्री इथपर्यंत आली, फोटो काढला होता आम्ही. हे सगळं इथपर्यंत आली होती राजश्री बघा. आणि इंडिया गेट पुरा इंडिया गेट पर्यंत नेलं होतं. पण हार्ड डिस्क मध्ये त्याचा फोटो असेल की, हा आपण काढूया. ठीक आहे, त्याला दाखवूया आता दुसऱ्या हार्ड डिस्क मध्ये. ट्रेन मध्ये जाताना, इथून येताना फोटो काढलेला आपण ना ते. हे बघा, इथपर्यंत आपली राजश्री गोल फिरून इथं फोटो काढून सगळी गेली.
Exit the roundabout onto Kamraj Road.
हे बघा, इथं आपली राजश्री फिरून गेलेली आहे इकडं.
In 200 meters,
सेना भवन. हे बघा, सेना भवन पर्यंत पोहोचले आज मी. इथं सारखं येतात आमच्या फुलजी साहेब. आता सोनू आला की येतो आम्ही. सोनू पिलूची थोडी शाळेला ब्रेक भेटलं की नक्कीच येऊ फिरायला.
मस्त फिरून चाललोय आज आम्ही. लांब न बघितलंय पण बघितलंय. बघा कसं आहे, कसं आहे ना बॉम्ब आहे. किती पण क्लीन आहे. क्लीन कसं असतं बघा, पच पडते झाडू, त्याच्यात कटिंग करायला किती माणसं पाणीला.
Exit the roundabout onto Cambridge Road.
अरे.
In 200 meters, at the roundabout, take the first exit onto Rajaji Marg.
तिथं बघा किती छान आहे बघ. इथं photo काढून देते.
Exit the roundabout onto Rajaji Marg, then turn right.
मस्त आहे, काढूया आपण. जाना पागल. इथून फिरलो आपण फिरलो.
आज तर लय शांत.
हा.
लय शांत नगरी.
हा एरिया बिलकुल खूप शांत, मस्त वाटतंय. गावली का बरोबर road?
Turn left onto Kushik Road.
हा. संत्री इथंच राहते.
तर आता पाकिस्तान एम्बेसी, युक्रेन बिक्रेन.
हा, बापरे. हा, फॉरेन मध्ये. अच्छा, हे बघा, सगळी मंत्री संत्री इथंच आहेत. मस्त. सोनी पिलीला गाईला तिघांना घेऊन आलं ना.
हो, तीन मूर्ती.
त्रिमूर्ती. अच्छा, त्रिमूर्ती जवळ आलेली आहे. अच्छा, यो का त्रिमूर्ती. हा, इकडून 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 असं आणि परत इकडं. अच्छा, मस्तच आहे मोठी. तिथं पण काढून देते ना. मस्तच आहे की. त्रिमूर्ती, त्रिमूर्ती, त्रिमूर्ती. किती मस्त आहे रे बाबा, किती छान वाटतंय का ना?
Exit the roundabout onto Teen Murti Marg.
मस्त आहे का? हा, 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 हा. आता बघा, इकडून झालं की इकडं किती गर्दी चालू आहे. नेहरू संग्रहालय इथं आहे, पण किती लोक बघायला आहेत बघा. रविवार आहे. हा, लयच आहेत.
पोलीस अकॅडमी.
हा, पोलीस अकॅडमी इथं बसले आहेत बघा. ट्रेनिंग, हा, अच्छा, ट्रेनिंग वाले. मस्त.
स्मारक आहे.
हा, काय काय बघाय भेटतंय.
एम्बेसी इंडोनेशिया.
अच्छा, मी व्हिडिओ मधनच घरी जाऊन बघणार आता काही.
इंडोनेशिया.
अच्छा, ही हो हो म्हणायचं, व्हिडिओत ऐकणार मी आता. हे बघा, ते मस्त होय. छान वाटतंय. त्या त्रिमूर्ती सारखंच आहे की ही पण.
मूर्ती नाही ना?
पण मूर्त्याच नाही, फक्त मूर्त्या उभ्या राहिल्या.
आता एम्बेसी स्टार्ट होईल.
एम्बेसी स्टार्ट. अच्छा.
Exit the roundabout onto Shantipath.
हे बघ. हा.
एम्बेसी झाली दोन्ही साईडला.
दोन्ही साईडनं.
हा.
अच्छा, बघा.
दूतावास राहते बाहेरच्या देशात.
In 500 meters, at the roundabout, take the second exit and stay on Shantipath.
Embassies राहतात. काय खरं नाही, काय बघायला मस्तच आहे बाबा. इकडचं पण बघून घ्या. चिकनी चमेलीच आहे इकडं, नुसतं सुंदर वातावरण. पाकिस्तानचे आहे. हा, त्यांचं चेहरा दिसते रे बाबा. बघा, पाकिस्तानची माणसं खुशाल खेळतात इंडियात येऊन आपल्या. अच्छा.
हा, त्यांच्या देशात इथं एम्बेसी आहे.
आपलं पण तिथं असतील ना. ही कबूतर बघा, कबूतर मस्त. वाव, किती छान चरायला लागले. त्यांची ती टीम करून खेळायला लागले पाकिस्तानी. हा.
ब्रिटिश.
हा, बघा. हा, कशी राहते त्यांना राहायला आपल्या इंडियात पण.
दूतावास आहे ती.
हा.
दूतावास आहे ती एम्बेसी.
हा, त्यांचा कलरच आहे बघा त्यांच्या बिल्डिंगला. तर बघा इकडं किती मस्त मस्त आहे बाबा बघायला. माझी सोनू पिलू गाय बघते ती बाबा आवाज मम्मीचा व्हिडिओ मस्त आहे बघायला.
Exit the roundabout onto Shantipath.
ते काय मध्ये मध्ये हा.
ही embassy.
Continue on Shantipath for 1 kilometer.
वो पण एम्बेसी आहे.
अच्छा, हे पण तिथं पण एम्बेसीच आहेत म्हणतात. ही पाकिस्तान एम्बेसी आणि ही फ्रान्स. बघा, दोन्ही साईडला राहतात. इकडं फ्रान्स आणि इकडं पाकिस्तान. ही मॅनमॅन. अच्छा, इकडं.
सर्बिया.
सर्बिया हो का?
ही आहे की ही बोर्ड.
अच्छा, बोर्ड इथंच आहे. अच्छा, बोर्ड मी बघनाच पडली. हे बघा, बोर्डवर लिहिलेलंच आहे. आता तुम्हाला मी बोर्ड बोर्ड दाखवते. इथून यो असं राहते तुम्ही पंडित इकडे येऊन. काय खरं नाही बाबा. हा, ते बघा, बोर्ड आहे त्यांचे. तिथून बघून घ्या बोर्ड. हे बघा फ्रान्स आणि ती. काय खरं नाही बाबा, मस्तच आहे. त्यांना राहायला किती सुख शांती, साफसफाई बघा.
त्यांचाच आहे की सगळं.
हा.
हे जापान.
जापान इथं लिहिलंय की.
हे अफगाणिस्तान.
अफगाणिस्तानची इथं लिहिलंय, बोर्ड आहे. हा, काय खरं नाही बाबा. पाकिस्तानला ज्यादा खेचलंय की. हा, तसं नसतं.
जर्मनी.
जर्मन, हा, इथं लिहिलंय जर्मन.
नेदरलँड.
In 200 meters, at the roundabout, take the second exit and stay on Shantipath.
लास्टला आहे ते कॅनडा.
कॅनडा लास्टच आहे ती कॅनडा. अच्छा, सगळी इथं राहते होय. मग कुठं जाऊ बाबा, काय खरं नाही. आपल्यासारखं बसलं तर चालत नाही यार.
असं आहे वे. बघा किती छान छान आहे वातावरण इकडे, बघण्यासारखं आहे ना. फ्रान्स, फ्रान्स, बापरे देवा, देवा रे देवा. हा, ते बोर्ड दाखवते.
पोलंड.
पोलंड, हा, अच्छा. इथं पोलंडचे इथं.
बेल्जियम.
हे देखा, बेल्जियम. काय रे देवा, किती राहते आपल्या देशात.
Exit the roundabout onto Shantipath. Continue for 3 kilometers.
काय खरं नाही. सोके.
अरे बाप रे, अरे रे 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 रे.
जब मम्मी का मुंह कैसा हो गया है.
ऐसा क्यों कर रहे हो?
अरे, मैं आई हूँ, संख्या आया, सिक्की आया.
वो तो मुझे भी दिखाई दे रहा है.
अरे, क्या कर सकते हैं, मार्केट ही इतना अच्छा है.
देख, कितने कितने सारे सामान लेके आए हैं इतनी दूर जाके.
बघा माझा अवतार. जाताना कशी गेलेली, येताना बघा. मार्केटच एवढं खतरनाक आहे, काय करायचं? हे का भांडणं दोघीची. क्या हुआ, क्या हुआ?
ये तो तुम्हारे.
ए नहीं, ये लेके रखो, दिशा के लिए लाए हैं. नहीं, स्टार उसको ही गया है, तुम्हारा रबड़ है.
नहीं.
सब दोनों को कितने काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 है ना?
मेरे पास.
हाँ, तो ठीक है ना, फाड़ मत, उसी पे रहने देना.
मैं अपने पास रखूंगी.
फाइव के लिए तुम्हारा फाड़ ले, कागज फाड़ ले, वो नहीं निकालना. दूसरी चेअर घ्या. सामान.
उसमें से वो लेके निकालो.
राशन पण आणले. सोनू, हम राशन भी लाए हैं भाई. अच्छा से तोड़ना था ना पिलू, हमारे लिए पैकिंग के लिए कुछ हो जाता उसको.
है, ये खोल.
क्या?
इसे कॉल भी नहीं आया था?
बोल रहा था. नहीं, मैंने उठाया नहीं.
आपके पास तो बहुत है ना पहले से.
और भी देख, बंडल में अंदर से निकाल.
तो क्यों नहीं लाया?
और एक बंडल लिया ना.
ये किती रुपये म्हणलं?
तीन.
नैप्थलीन.
110.
हाँ, 110 ही थी शायद. ये भी 110.
10.
पर्ची मैंने इधर ही नीचे ही फेंकी होगी, देख.
ये किती म्हणलं?
ये.
ये भी 110 है ना?
हाँ, पापा को दे दे रहे. ये वो देखो, पर्ची मिल गई.
हाँ, देख, ये क्या, मोठ की दाल कहाँ है, बताओ. मोठ की दाल है ना वो?
ये.
धाग्याचं बघा.
दो पैकेट है ना, देखना, ये इधर है दो पैकेट.
दो है.
मटकीची बत्ता भेटली खूप दिवसानं आम्हाला. पिलू खोली नाही. बघितलं का, एवढं सगळं धाग्याचं मी रोल उचललं.
ठीक है, मसूर दाल देखना.
बॉक्स उचललेत, आठ बॉक्स आणलेत धाग्याचे.
हाँ.